SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. लगेच व्हिडिओला सुरुवात करते. तेलाची किटली कशी स्वच्छ करायची, झटपट कशी स्वच्छ होईल, चुटकीसरशी काम कसं पटकन होईल. पाणी गरम केलं, ते पाणी किटलीत टाकायचं. पाव चमचा बेकिंग सोडा, पाव चमचा खाण्याचा सोडा, दोन्ही पण यामध्ये टाकायचं. अर्ध्या लिंबाचा रस, लिंबू यामध्ये पिळायचा. तेलाची पळी पण यामध्ये टाकते. किटली गरम पाण्याने पूर्ण भरायची. आता यामध्ये मी अजून पाणी टाकते. गरम पाणी टाकलं. 2 मिनिटासाठी किटली अशीच ठेवायची. 2 मिनिटांनंतर हे पाणी याच्यामध्ये टाकते. गरम पाण्यानेच किटली अगोदर धुवून घ्यायची. तीच लिंबाची साल घेतली. किटली आपण बाहेरच्या बाजूने घासून घ्यायची. चमच्याच्या मदतीने जो चिकटपणा साचलेला असतो तो काढून घ्यायचा. त्याच पाण्यामध्ये किटली धुवून घ्यायची. विम बारने आतून बाहेरून किटली घासून घ्यायची. किटली धुवून घेते. लिंबूमुळे किटलीला चकाकी येते. अशा पद्धतीने जर तुम्ही तेलाची किटली घासली, स्वच्छ केली तर किटलीला तेलाचा वास येणार नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.